Twenty four India Live News.
त्यातनंच आमचा राजकीय सत्ता प्रस्थापित करण्यासाठी, बहुजनांचा आवाज संसदेत मांडण्यासाठी भाई चंद्रशेखर आजाद यांनी आझाद समाज पार्टीची स्थापना केली आणि त्याच माध्यमातून त्यांनी लोकसभा निवडणूक ही उत्तर प्रदेशच्या नगीना मतदारसंघातून लढली आणि भरघोस मतांनी ते तिथं निवडून आले.
नमस्कार, आपलं ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा.
म्हणजे जवळपास त्यांना सहा लाखाहून अधिक मतं होते, साडे सहा लाखाहून, आणि ते दीड लाखांच्या फरकाने एक लाख एकावन्न हजारच्या मतांनी ते निवडून आले आहेत. आता महाराष्ट्राचं जे काही आमचा दौरे चालू आहेत त्यापैकी आता विदर्भ दौरा होता. विदर्भ दौऱ्याचे आमचे प्रमुख कार्यक्रमांचे आयोजक आमचे नागपूरचे जिल्हाध्यक्ष गणेशदादा यांच्या उपस्थितीमध्ये इथली जी आजची बैठक झाली, या बैठकीत आमचे तालुका अध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती करण्यात आली, ज्यांना आजच प्रवेश देण्यात आला, आमचे विशालदादा तांबे, त्यांनी आज प्रवेश घेऊन तालुक्याची जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे. आणि येत्या विधानसभामध्ये आझाद समाज पार्टी ही बीजेपीच्या विरोधात एकदम भक्कमपणे उभी राहील आणि मजबूत पर्याय निर्माण करेल आणि ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत त्याच्यापैकी जास्तीत जास्त जागा आम्ही महाराष्ट्रभर आमचा जो दौरा झाल्यानंतर जो काही आढावा आम्ही भाईंना देणार आहोत, तर त्या आढावा कागदपत्र दिल्यानंतर आम्ही जे ठरवू की एकूण किती सीट वगैरे लढवायची.
समविचारी पक्षाशी तुम्ही काही युती करणार आहात का?
नक्कीच आज जवळच आपल्या याच परिसरामध्ये एकीकृत रिपब्लिकन समितीची एक बैठक होती. तर त्या बैठकीला सर्व रिपब्लिकन पार्टीचे जे प्रमुख गट आहेत त्यांच्या अध्यक्षांना आमंत्रित केले होते. त्या प्रत्येक राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, पाठवलं होतं. मीही त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी मला अध्यक्षस्थान दिलं गेलं होतं. तर त्या समितीच्या मार्फत सर्वानुमते एक निर्णय झाला की महाराष्ट्रातला जो काही आंबेडकरी सगळं समाज आहे तो नेत्यांपासून लांब जातो आहे, कारण की गटतट वेगवेगळे विभागले गेले आहेत. म्हणून सगळ्यांनी एक निर्णयाने एक आघाडी सर स्थापन करावी, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाज एक ताकदीने निवडणूक लढवू शकतो, विविध सामाजिक प्रश्न लढवू शकतो. या संदर्भातली पुढील बैठक ती जी आहे आघाडीची, तर ती मुंबईमध्ये होणार आहे. त्याच्यात भाई चंद्रशेखर आझादही येतील.
आझाद समाज पक्षाकडे आता विविध संघटनेचे पदाधिकारी येत आहेत, प्रवेश करत आहेत, संघटन बांधणी झालेली आहे का?
नक्कीच आता महाराष्ट्रातनं प्रत्येक ठिकाणाहून भाईंना फोन जातात की त्यांना पक्षप्रवेश करायचा आहे, त्यांना आझाद समाज पार्टीसोबत काम करायचं आहे. तर अशा सगळ्यांना आम्ही आझाद समाज पार्टीमध्ये सामावून घेत आहोत, कारण की भाई चंद्रशेखर आझाद यांचं एकमेव असा खासदार आहे की जो बहुजन समाजातला, दलित चळवळीतला एक मोठा आंबेडकरी समाजाचा एक नेता त्या ठिकाणी पोहोचलेला आहे सगळ्यांचा आवाज मांडण्यासाठी. तर आम्ही संघटन बांधण्यासाठी जिल्हावाईज प्रत्येक जिल्हाध्यक्षांना विदर्भचे जे काही संघटक असतील, अध्यक्ष असतील त्यांना आणि महाराष्ट्राच्या कमिटीला घेऊन ज्याचं जसं काम आहे त्या पद्धतीने जबाबदारी देणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज जिल्हाध्यक्षांनी तालुका अध्यक्षपदाची
टार्गेट केलेले आहेत का की तिथनं आपल्याला आमदार म्हणून निवडून आणायचं आहे?
नक्कीच टार्गेट केलेलं आहेत आणि भाई चंद्रशेखर आझाद त्याची माहिती जेव्हा महाराष्ट्रात येतील तेव्हा स्वतः देणार.
आला पाहिजे, कारण की काँग्रेस, बी जे पी, बाकी जो गट आहे हे त्यांच्या खरं नाही उतरत आहे, त्यांच्या स्वप्न नाही पूर्ण करत आहे, महागाई नाही कम करत आहे, रोजगार नाही देत आहे. जे काही मुद्दे आहेत त्यांचे पर्सनल मुद्दे आहे. तर त्यांची इच्छा आहे की नवीन काही उपक्रम झाल्याच्या बाद नवीन कोणी माणूस अगर बदलेल, सत्ता दुसऱ्याच्या हाती जाईल, तेव्हा आपला काही उद्धार होऊ शकते, म्हणून सगळेजण प्रवेश करत आहे आणि समोर काम करायची इच्छा.
जिल्ह्या जिल्ह्याची जबाबदारी तुम्हाला दिलेली आहे. जिल्ह्यातील संघटन बांधणी पूर्ण झालेली आहे का?
जिल्ह्यात संघटना पूर्ण बांधणी आहे सगळीकडं.
आणि जिल्ह्यामध्ये ज्या विविध विधानसभा येत आहेत तर यावेळेस काय आपण तिथे उमेदवार उभा करणार आहे का?
जसं आपलं नागपूरमध्ये बारा विधानसभा.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.